परिणाम आहे. आणि म्हणून रस्ते असतील, बंधारे असतील, विजेचं काम असेल, डीपीडीसीचा निधी असेल, जसा मंत्री झालो त्या पद्धतीनं दोन तीन डीपीसीसी झाल्या. त्या डीपीसीसी मध्ये आपल्या भूमपरांडावासीला डीपीसीचा पन्नास टक्के निधी आणलेला आहे. तुम्ही कागदावरती बघून घ्या तिथं. आणि मग सगळ्यांच्या पोटात दुखायला लागले, एवढा निधी इकडे चालला, एवढा निधी. अरे तीस चाळीस वर्षे ज्या लोकांच्या थोबाडावर चिट्ट्या होत्या, चिकटपट्ट्या होत्या, ती मागतच नव्हते किंवा आणतच नव्हते, घाबरत होते तुम्हाला. आम्ही आमचा खेचून आणला, बॅकलॉग आणला. तुमच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? आणि ज्यांनी पंचवीस तीस वर्ष हा मतदारसंघ आज अविकसित ठेवायचा काम केलं, त्या ठिकाणी आपण कुठेतरी विकसित करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ह्यांनी तुम्ही बघा एक एक गोष्ट, थोडा इतिहासात जा, सगळ्या सहकारी संस्था यांनी बंद पडल्या. दूध संघ असेल, डीसीसी बँक असेल तुमच्या आमची जिव्हाळ्याची, ती बंद पडून टाकली. सुतमिल असेल बंद पडून टाकली. आता ती बाणगंगेचा कारखाना सुद्धा त्या काकाला दिला म्हणून त्याचं ती दुख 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 ती चिमणी पेटते. आलं लक्षात? आज तुमचा गेटकेंचा शिक्का पोचण्यासाठी दोन हजार आठ ला ज्यावेळेस आपण हा सुरू केला, दिल्लीपासून गल्लीपर्यंत विरोध झाला होता त्या काळात, काका, पुतण्या, मामा, अमुक तमुक सगळ्यांनी त्यालाही पूर्ण उरलो, छाताडावर पाय देऊन चालू केला आपण. आज बंद पडलेले सगळे युनिट एक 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 आपण चालू करतोय. आपण सोनारी चालू केला, शिवशक्ती बंद पडला होता वाशीचा, तो आपण चालू केला, त्याला जीवदान दिलं. त्या ठिकाणी तेरणा बंद पडला होता, बारा वर्ष बंद पडलेला कारखाना, आज त्या ठिकाणी छत्तीस हजार त्या कारखान्याचे सभासद आहेत. दोन वर्ष आपण हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो, परमेश्वरानं आपल्याला न्याय दिला. जसा ताबा मिळाला सहा महिन्यात आपण पहिला चाचणी हंगाम गेल्या वर्षी आपण चालू केला. सगळ्यात जास्त अठ्ठावीसशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी भाव दिला, तुमच्याकडे एकोणतीसशे पंचवीस रुपये भाव दिला.